नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी येथे नैसर्गिक आपत्ती अतिवृष्टी यामध्ये झालेली अफरातफर, 100 कोटीच्या वर झालेला जवळपास घोटाळा, या घोटाळ्याची चौकशी करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आदेश आणि या घोटाळ्यात बरेचसे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, कृषी सहाय्यक असतील, हे उघड झाले आहेत की यांनी घोटाळा केलेला आहे. त्यासंबंधी काही निलंबित सुद्धा झालेले आहेत. मात्र या तपासणीनंतर हा घोटाळा उघड झाल्यानंतर आता आयुक्तांनी मराठवाड्यात सुद्धा घोटाळा तपासणी म्हणजे जे काही पीक नुकसानीचं अनुदान वाटप झालेलं होतं त्याची चौकशी पडताळणी सुरू केलेली आहे. त्याच संबंधीची माहिती आता बघणार आहोत की ही तपासणी कशी होणार, कोणत्या शेतकऱ्यांची होणार आणि कशा प्रकारची होणार. तर मित्रांनो, नैसर्गिक आपत्ती अंतर्गत पीक नुकसान अनुदान वाटपात Jalna जिल्ह्यात गैरप्रकार झाल्याचे उघडकीस झाले होते आणि त्याच पार्श्वभूमीवर Parbhani तसेच मराठवाड्यातील इतर सर्वच जिल्ह्यातील 2021 ते 2024 पर्यंत झालेल्या अनुदानाची वाटपाची पडताळणी करण्यात येत आहे आणि त्यासाठी गाव नमुना क्रमांक 8 अनुसार शेतकरी खातेदार व त्यांना वाटप करण्यात आलेली अनुदान रक्कम आदी बाबतची माहिती संकलित केली जात आहे. आता यामध्ये 2022 ते 2024 या कालावधीत अतिवृष्टी, पूर, गारपीट आदी नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे झालेले नुकसान, Jalna जिल्ह्यात शेतकऱ्यांना वाटप केलेल्या अनुदानाची चौकशी केल्यानंतर अंबड घनसावंगी तालुक्यात ग्राम महसूल अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांनी 40 कोटी रुपये हडपल्याचे उघडकीस आले आणि यानंतर संबंधितांना निलंबित सुद्धा करण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर विभागीय आयुक्तांनी मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यात 2021 ते 2024 या कालावधीत नैसर्गिक आपत्ती अंतर्गत शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेल्या अनुदानाची पडताळणी करण्याचे आता आदेश दिलेले आहेत आणि त्यानुसार अप्पर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेत चौकशी समिती सुद्धा नेमण्यात आलेली आहे. त्यामध्ये नैसर्गिक आपत्ती अंतर्गत अनुदान वाटपाची प्रक्रियेत 2022 नंतर बदल झाले आहेत. पीक नुकसानीच्या पंचनाम्यानंतर संबंधित तलाठी गावातील बाधित शेतकऱ्यांच्या याद्या तयार करून प्रत्येक शेतकरी खातेदारास विशिष्ट क्रमांक देऊन यादी तयार करतात. ही यादी पोर्टलवर अपलोड केली जाते. या विशिष्ट क्रमांक प्राप्त शेतकरी खातेदारांनी eKYC केल्यानंतर अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत असते. आता यामध्ये Parbhani जिल्ह्यात 2023-24 आणि 24-25 या वर्षी नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 11,72,000वर बाधित शेतकऱ्यांना अनुदान वाटपासाठी 854 कोटी 27 लाख रुपयावर निधी मंजूर आहे. त्यापैकी 9,39,000वर शेतकऱ्यांना 730 कोटी 20 लाखावर अनुदान वाटप करण्यात आले आहे.
Parbhani जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जमीन धारणा क्षेत्राच्या तुलनेत अतिरिक्त अनुदान वाटप केल्याच्या तक्रारी जिल्हा प्रशासनाकडे केलेल्या आहेत. शेतकरी खातेदारांचे नमुना नंबर 8 अ नुसार जमीन धारणा क्षेत्र आणि वाटप केलेली रक्कम याची पडताळणी केली जाणार आहे. त्यामुळे अनुदान वाटपातील वस्तुस्थिती स्पष्ट होईल, गैरप्रकारही उघड होऊ शकतील आणि त्यासाठी तालुकानिहाय अनुदान वाटपाची माहिती संकलित करण्याच्या कामी महसूल यंत्रणा सुद्धा लागलेली आहे. त्यामुळे आता यापुढे ही चौकशी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, या चौकशीत जे दोषी आढळतील त्या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई होईल. मग त्यामध्ये कृषी सहाय्यक असो, तलाठी असो का उच्च पदस्थ अधिकारी असो, अशी ही चौकशी मराठवाड्यात होणार आहे, अशी ही माहिती होती. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशा नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.